की योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी करू. आत्ता शेतकऱ्यांना तातडीची मदतीची गरज आहे, ती आम्ही करतोय.
बिहारमध्ये मतं मागायचे तर 10-10 हजार रुपये अटी शर्ती न लावता योग्य वेळ आली आणि बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वर्ग झालेले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा कुणीही मागितलं नव्हतं, यांचं सरकार येत नाही यांना वाटलं. लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी यांना यांची जागा दाखवली. मग योग्य वेळ आली आणि बहिणींच्या खात्यामध्ये 3-3 हप्त्यांचे पैसे वर्ग झाले. योग्य वेळ निवडणुकीची आहे. शेतकरी आत्महत्या करायला लागलाय, ती योग्य वेळ नाही. शेतकरी मेला काय, मसनात गेला काय, आपण पाहिलं ना, तुम्ही ॲग्रोवननी खूप चांगलं कव्हर केलं. आमचा जो नांदेडचा शेतकरी आहे, अतिवृष्टीचं नुकसान पाहवलं नाही, स्वतःला झोकून दिलं विजेच्या प्रवाहाच्या तारांवर. किती ओरडला असेल हो, किती वेदना झाल्या असतील हो. त्याला सोडवायला गेलेल्या गावकऱ्यांना आणि बाप अशा प्रकारे अत्यंत वेदनाने ओरडतोय हे पाहून त्या लेकराला काय वाटलं असेल. त्याच्या 3 मुली आहेत, त्यापैकी 2 मुलींपैकी एका मुलीला दिसत नाही आणि 2 मुली साधारणतः 10-12 वर्षाच्या आहेत. त्याची पत्नी आहे. बापाला अशा प्रकारे विजेच्या तारावर लटकताना पाहून आणि त्याला सोडवायला जाताना त्यांनी जे किंकाळ्या मारलेल्या आहेत त्या किंकाळ्या पाहून त्यांना काय वाटलं असेल. याच्यापेक्षा कोणती वेगळी योग्य वेळ असू शकते देवेंद्र फडणवीस साहेब?